दिसतात आणि कपडासुद्धा एकदम सॉफ्ट आहे. तुम्हाला हे जे मी फोटोसुद्धा दाखवेल, मी वेअर केलं तर तेव्हा कसे दिसतात वगैरे. तर हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि छान अशी सिंपल अशी मी Pooja करून घेतलेली आहे. तर पूजेला आज थोडासा जरा लेटच झाला आहे, नाही म्हटलं तर 10 वाजत आलेत. तर छान अशी Pooja केली आणि खरंच खूप छान वाटत होतं, धूप वगैरे लावलेलं. तर चला, आज मी जी काही शॉपिंग वगैरे केली ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता जे काही देवघरातले आहे ती सुद्धा Pooja मी करून घेतली आणि ही Pooja झाल्यानंतर मला वेगळंच काम काही तर लागलं. तर काय झालं, तर मी पूजाला बसायला म्हणजे कहाणी वाचायला घेतली आणि तेवढ्यात टेम्पो आलता अनाथ आश्रममधून, जे की जुनी कपडे वगैरे घेऊन जातो. दरवर्षी येतो, पण गेल्या वर्षी काय माझ्याकडून ते झालंच नाही, कारण त्या दिवशी मी घरीच नव्हते, टेम्पो आलता त्या दिवशी. पण आज बरोबर सकाळ सकाळ आल्यामुळे म्हटलं बरं झालं, कारण कपडेसुद्धा मी काढून ठेवलेले एका साईडला, कारण आता तब्येत वाढली आणि म्हणून कपडेसुद्धा काय काय ड्रेस वगैरे, अन्वीची कपडेसुद्धा काय होतं, हाईट वगैरे वाढल्यामुळे अन्वीची कपडे फाटत वगैरे नाहीत, फक्त ते हाईटला कमी होतात, मग तसंच मी ठेवलेले. आणि माझेसुद्धा काही ड्रेस वगैरे होते, तर ते मी आता एका पिशवीमध्ये भरले आणि अगोदर त्यांना देऊन आले, कारण नंतर ते जातील. त्यामुळे मी एवढं घाईघाईत कहाणी वाचली. म्हटलं कसं एका वेळेस एका ठिकाणी जास्त वेळ थांबत नाहीत, जर दिले तर थांबतात, नाही तर लगेच त्या गल्लीतून वगैरे जातात. त्यासाठी माझी खूप घाई झाली कहाणी वाचताना. तर अशा पद्धतीने मी ही कपडे ह्याच्यामध्ये बेडमध्ये ठेवते, जुने वगैरे जे काही एक्स्ट्राच्या गोदडे बॅग वगैरे ह्याच्यामध्ये ठेवते आणि एवढे सारं माझं सामान त्याच्यामध्ये बसत असतं. आणि खरंच खूप छान वाटलं, आपल्याकडून काहीतरी मदत झाली. आणि एक परिस्थिती अशी होती की दुसऱ्यांची कपडेसुद्धा आम्ही खूप आवडीने घालायचो, जुनी का होईना पण ते आम्हाला नवीन असल्यासारखे वाटायचे. त्यामुळे हे दिवस आठवले ना खरंच खूप हे वाटतं, पण जाऊ द्या, असो, प्रत्येकाचे दिवस बदलतात आणि मला जेवढी होईल मदत तेवढी मी केली. आणि आता बघूया नंतर कधी आले ना मी अजून काही कपडे वगैरे आहेत ते शोधून ठेवणे, कारण आता जी काही वरवरची कपडे होते तेवढीच मी दिले, कारण अगोदरच लेट झाला होता आणि तो टेम्पो जायला लागल्यानंतर मी खाली गेले, त्यांना थांबवलं. नंतर मी कपडे जे काही होते ते एका पिशवीमध्ये भरले आणि देऊन आले. त्यामुळे <laughs> म्हटलं जेवढी भेटतील तेवढे पटपट अशी शोधली आणि देऊन आले.
तर नमस्कार. तर आता छान अशी दिवाबत्ती वगैरे केली, नाही म्हटलं तर 6:15 झालेत आणि अजून स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. स्वयंपाकामध्ये बघूया म्हटलं काहीतरी असं थोडंसं गोड काहीतरी आणि वांग्याची भाजी बनवावी. तर गेल्या वेळेस मी एकदा वांग्याची भाजी बनवलेली, तेव्हा एका ताईची कमेंट आली की वांग्याची भाजी आमच्या इकडे उपवास सोडताना नाहीत खात, पण आमच्या इकडे खात्यात, त्यामुळे मी बनवत असते. प्रत्येका गावाची कशी प्रथा वेगवेगळी असते, त्यामुळे. तर ॲनिव्हर्सरी दिवशी मी मॉलमध्ये गेलते आणि तिथून काही शॉपिंग केलेली आहे, ते तुमच्यासोबत शेअर करायची राहूनच गेली. तर चला म्हटलं ते तुमच्यासोबत तुम्हाला दाखवावी आणि कशी वाटली शॉपिंग ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर एवढी अशी काही शॉपिंग केलेली आहे. ह्याच्यात काही आपले वन पीस आहेत सिम्पल असे, जे की आपण डेली यूजमध्ये सुद्धा घालू शकतो किंवा येता जाता कुठं घालू शकतो, कारण मी शक्यतो असे ड्रेस वेअर करते.
तर चला एक एक ड्रेस तुम्हाला दाखवते जे काही शॉपिंग केलेली आहे. आणि इथून पुढे मी व्हॉइस ओव्हर करते, कारण काय झालं होतं, बाहेरचा आवाज खूप येत होता आणि टायमिंगसुद्धा 6:15 6:30च्या दरम्यान कसं पोरं खाली वर इकडं तिकडं खेळत असतात, त्याचा आवाज खूप येत होता. म्हणून म्हटलं चला व्यवस्थित आवाज तुमच्यापर्यंत पोचायचा नाही, त्यासाठी म्हटलं व्हॉइस ओव्हरच करावा. तर काही ड्रेस घेतलेत 2-3 असे वन पीस असे सिम्पल असे, आणि 2 टी शर्ट वगैरे जे जे हे स्वेटरमध्ये येते ते, आणि एक जीन्स घेतलेली आहे. तर हा ड्रेस तुम्ही व्हिडिओमध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, जे की मी मॉलमध्ये गेलते ते शेअर केलं तर तेव्हा. तर हा मला खूप आवडला आणि व्ही नेक आहे, असा ड्रेस माझ्याकडे नाही व्ही नेकचा, आणि छान आहे घेर वगैरे, कापडसुद्धा खूप मस्त आहे, सॉफ्ट आहे. तर हे ड्रेस मी ट्रेंड्समधून घेतलेला, हा एकच मी ट्रेंड्समधून घेतला, बाकीचे सर्व मी झुडिओमधून घेतलेला. आणि एक अजून कुठल्या तरी शॉपमधून एक असा टॉप आहे, ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवते. आणि ट्रेंड्समध्ये थोडीशी कपडे महागच होती आणि दुसरे मोठे मोठे ते जे शोरूम आहेत ना त्या तर खूपच महाग होते, 3 आणि 4 हजाराशिवाय एक कुठलाही कपडा भेटत नव्हता. त्यामुळे मी तिथं काही जास्त शॉपिंग नाही केली. तुम्हाला मी म्हटलंच आपल्या बजेटमध्येच आपल्याला बघायचं आहे, त्यासाठी मग परत झुडिओमध्ये गेलो आणि खरंच झुडिओमध्ये आपल्या बजेटनुसार कपडेसुद्धा आहेत आणि क्वालिटी वगैरे खूप छान छान आणि कलेक्शन तर एक नंबर आहे. आता विंटर सीझनचं कलेक्शन खूप छान आले. तर हे मी ट्रेंड्समधून घेतलेली आणि ह्याची प्राईज मला वाटते 1000, सॉरी 999 म्हणजे 1000 रुपयाला पडलेले आहे. तसं मला वाटते थोडासा महाग पडला, पण कापड खरंच खूप सॉफ्ट आहे आणि कलरसुद्धा एकदम फ्रेश आहे. बघूया आता घातल्यानंतर धुतल्यानंतर कसं होतंय, कारण घातल्यानंतर काय काय कपड्यांचा कलर वगैरे जातो, पण मला नाही वाटत ह्या कपड्याचा कलर जाईल, कारण जशी प्राईज असते तशी हे सुद्धा असते क्वालिटीसुद्धा, त्यामुळे पण बघूया आता धुतल्यानंतरच कळेल. आणि सगळ्यात स्वस्त म्हणजे मला तिथं काय भेटलं तर ही एक आहे ती कुर्ती, मला फक्त ही 400 रुपयाला भेटली आणि ह्याचं कापडसुद्धा खूप छान आहे. माझ्याकडे असा कलर नव्हता आणि व्ही नेकचा सुद्धा नव्हता, म्हणून मी हा कुर्ती घेतलेली आहे, जेणेकरून लेगीजवरती सुद्धा घालता येईल आणि प्लाझोवरती सुद्धा थोडीशी हाईटला कमी आहे.
आणि डेली यूजसाठी एक नंबर कापड आहे आपल्याला डेली यूज. आणि मला जास्त करून डेली यूजसाठीच कपडे घ्यायचे होते. तर हा ड्रेस आहे ना थोडासा साईजमध्ये मोठा झाला, यम घेतला मी, यस घ्यायला पाहिजे होता. आणि खरं म्हणजे ना तिथं साईजचं खूप कन्फ्यूज होतं आहे, कारण आपण जे लोकल शॉपमधून घेतो ना, मला यल किंवा एक्सेल असे ड्रेस लागतात. अगोदर यमसुद्धा बसायचं, पण आता तब्येत वाढल्यापासून एक्सेल यल घ्यावंच लागतं. पण तिथं आहे ना मी यल ट्राय केला तर खूपच मोठा व्हायला लागला झुडिओमध्ये गेल्यानंतर. पण हे अगोदर घेतलेलं त्यामुळे एवढी साईजचं मला व्यवस्थित असं कळायला नाही, त्यामुळे हा ड्रेससुद्धा मला फिटिंग करूनच घालावा लागेल. आणि तो पहिला ड्रेस आहे ना व्हाईट कलरमध्ये दाखवलेला, तो सुद्धा मी यसच घेतलेला, यस स्मॉल, हां स्मॉलच घेतला. तो सुद्धा व्यवस्थित असा मी तिथं ट्राय करून बघितला तेव्हा व्यवस्थित असा तिथं बसला, मग तोच घेतला. म्हटलं फिटिंग वगैरे करायची काही गरज लागणार नाही. तर त्यानंतर मग झुडिओमध्ये आलो आणि झुडिओमध्ये हे काही इथून पुढे जे काही ड्रेस दाखवेल ते मी झुडिओमधूनच घेतलेत. आणि ह्याची स्लीव्ज मला खूप आवडली आणि असा वी नेक आहे आणि साईडला अशी एक पट्टी आहे. तर हा सुद्धा मला वाटते 899 म्हणजे 900 रुपयाला हा वन पीस बसलेला आहे आणि अँकल लेंथपर्यंत आहे, त्यामुळे खूप छान वाटतो. आणि कापडसुद्धा खूप छान आहे, त्याच्यावरती अशी प्रिंट आहे. आपण हे डेली यूजसाठी लेगिन्स वरवरती सुद्धा वेअर घालू शकतो. आणि कसं ती ह्याची साईज मी स्मॉलच घेतली, यम घालून बघितली पण ते काय खूपच थोडीशी मोठी होत होती, मग स्मॉल घेतली. स्मॉल अगदी परफेक्ट बसली. तर ही एक झाला वन पीस. आणि तर आता स्वेटर दाखवते. आणि खरंच विंटर सीझनचं कलेक्शन खूप भारी आलेलं आहे, मला तर खूप आवडलं. आणि हे जे स्वेटर आहेत ना, म्हणजे टी शर्ट टाईपमध्ये आहेत, ते आपण दुसऱ्या सीझनमध्ये सुद्धा घालू शकतो, एवढे काही जाड नाहीत. आणि ह्या सीझनमध्ये सुद्धा आपण वेअर करू शकतो. आणि खरंच कलर एकदम फ्रेश वाटला हा मला. आणि मला आहे ना असे फ्रेश कलर छान दिसते स्किन टोनवरती, त्यामुळे मी असेच कलर चॉईस करते. आणि फुल हँड स्लीव्ज आहेत, त्यामुळे खूप छान आणि हात पण पूर्ण असे झाकले जातात थंडीमध्ये घालायचं म्हटलं तरी. आणि असा वेगळाच लुक येतोय. तुम्हाला मी साईडला फोटोमध्ये दाखवीन, जे काही ड्रेस वेअर करून बघितले मी तिथं ते फोटो मी तुम्हाला साईडला स्क्रीनवर दिसतच असतील. तर ह्याचीसुद्धा साईज मी मीडियम घेतली, नंतर मग खूपच मोठी व्हायला लागली, नंतर मग स्मॉल घेतली. तर असं झालं. आणि मग शेवटी एक तुम्हाला दाखवते टी शर्ट, त्याची स्मॉल घेतली तर ते बसल्याच नाही, मग मला मीडियम घ्यावी लागले. तर असं होतं कापडामध्ये, त्यामुळे तिथंच ट्राय करून बघायचं. साईज एकच असते पण कमी जास्त होतं, त्यासाठी कधी कधी मग हे कसे जे काही टी शर्ट आहेत, स्वेटर आहेत, ते आपल्याला फिटिंग वगैरे करता येत नाही. जे काही आपण कुर्ती ही असेल त्याला फिटिंग करून घालता येईल, पण हे कसे व्यवस्थित असे मापातच बसले पाहिजेत, त्यामुळे तिथंच ट्राय करायचे. तर हे जी सुद्धा प्राईस मला वाटते 799 म्हणजे 800 रुपयाचा हा स्वेटर आहे. आणि ह्याचंसुद्धा कापड अगदी सॉफ्ट आहे. त्यानंतर अजून एक असाच राऊंड नेकमध्ये मी स्वेटर घेतला जीन्सवरती, जे आता बॅगी जीन्स वगैरे निघलेत ना, त्या जीन्सवरती छान दिसतील म्हणून मी हे एक घेतलेलं आहे. आणि एक जीन्ससुद्धा घेतली, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि हे जे हँड स्लीव्ज आहेत ना खूप छान आहेत, एकदम म्हणजे फुलमध्ये येतात. आणि ह्याची जे आपण स्वेटर कसे विणलेले असते तसे हे विणलेलं होतं आणि राऊंड नेक असल्यामुळे सुद्धा खूप छान वाटते थंडीमध्ये घालण्यासाठी. आणि जास्त करून असे वेस्टर्न ड्रेस मी जास्त वेअर करत नाही, पण कधीतरी कुठं बाहेर वगैरे गेलं की बरं पडतेत. आणि घरी डेलीमध्ये तर मी असेच कुर्ती गोल घेऱ्याचे वगैरे घालत असते अनारकली टाईपमध्ये. पण बघू, छान वाटलं म्हणून मी घेतलं. बघूया आता कधी वेअर कधी घालेन तेव्हा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर हे कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणता स्वेटर किंवा कोणता वन पीस आवडला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर ही एक मी ह्या जीन्स बॅगी जीन्स का काय असं म्हणतात, पण मला वाटते दुसरंच काहीतरी ह्या जीन्सचं नाव आहे. तर ही जीन्स घेतली, साईडला असे पॉकेट आहेत आणि खाली अशी इलॅस्टिक आहे. तर ही जीन्स आहे ना, तो ब्लॅक अँड व्हाईट आहे ना स्वेटर, त्याच्यावरती खूप छान वाटत होती म्हणून मी घेतली. आणि अशी जीन्स माझ्याकडे नाही, अशी नॉर्मल जे जीन्स असतात ना ते आहेत माझ्याकडे, पण अशी नव्हती म्हणून ही घेतली. आणि ग्रे कलर छान वाटला म्हणून घेतला. तर जीन्सची प्राईज मला वाटते 899 म्हणजे 900 रुपयाची जीन्स आहे आणि अगदी फिटिंगला व्यवस्थित अशी बसते. मी तिथं ट्राय करून बघितली, कारण एकदा मी अशी जीन्स घेऊन आलते, फिटिंगला व्यवस्थित बसली नाही, नंतर मग मी रिटर्न केलती. पण आता एवढ्या लांब गेलतो त्यामुळे तिथंच मी ट्राय करून बघितले, जेणेकरून परत काही घोटाळा नको त्यासाठी. तर एवढी केलेली आहे ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने काही शॉपिंग. आणि तुम्हाला कशी वाटली आणि मला सांगा, महाग पडले का स्वस्त पडले, कारण जास्त करून मी असले वेस्टर्न ड्रेस वगैरे जास्त घेतच नाही, त्यामुळे मला काही एवढं का म्हणजे ह्याबद्दल माहिती नाही. तर तुम्हाला कसे वाटले, जास्त महाग पडले की स्वस्त, ते सुद्धा कमेंट करून सांगा. बऱ्याच ताई असे ड्रेस वेअर करत असतील. तर Mall मधून जे काही शॉपिंग केली ते मी तुमच्याबरोबर शेअरच केलेली आहे. तर चला आता स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. दिवाबत्ती वगैरे करून घेतली, पण आता जे काही नैवेद्य वगैरे आहे आज म्हटलं थोडंसं काहीतरी स्पेशल बनवावं, तर मी तुम्हाला पुढे दाखवेनच काय बनवलं काय नाही. तर आता स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक करताना काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि सारखं सारखं तेच दाखवायला नको वाटतं त्यासाठी. तर आजचा मेनू खूप झणझणीत आणि चमचमीत असा बनवलेला. तर बाजरीची भाकरी आणि गोड अशी खीर बनवलेली नैवेद्यासाठी, आणि हे ताट मी नैवेद्यासाठीच काढत आहे. आणि तिखट अशी वांग्याची भाजी, कारण आज खूप तिखट खावं वाटत होतं आणि सिंपल अशी बनवली. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आम्हाला अशीच रश्श्याची भाजी आणि त्यासोबत भाकरी तरच जेवण होतं, नाही तर मग सकाळचं सुकी भाजी किंवा चपाती असली तर चालेल, पण संध्याकाळी हे भाकरी आणि रस्सा भाजी असतेच. आणि आज मी सोयाबीन वगैरे टाकून असा भात बनवलेला, फक्त हळद टाकली नव्हती, कारण आणि मी हळद टाकली की तिला वाटतं की हे मसाला भात आहे. फक्त तिला म्हटलेलं मी आज व्हेज बिर्याणी बनवणार आहे, तर ती आवडीने खाते, नाही तर हळद टाकले की ती अजिबात खात नाही. तर छान असा वाटाणा वगैरे टाकले, सोयाबीन टाकले. तर असा होता आजचा मेनू. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला आणि शॉपिंग केलेली सुद्धा ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.